और धंधे से बड़ा कोई धर्म नहीं होता. नमस्कार मित्रांनो, Phenomenal goat and hen farming म्हणजेच अभूतपूर्व शेळी आणि कुक्कुटपालन या यूट्यूब चॅनलवरती मी पवन लोहार आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, याच्या अगोदर जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून समोरील बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपण शेळीपालनाशी आणि कुक्कुटपालनाशी संलग्न अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पाहता येतील. मागील दोन व्हिडिओमध्ये आपण बंदिस्त शेळीपालनातील सुक्या चाऱ्याचे महत्त्व, त्याचबरोबर 10+1 शेळ्यांचे वार्षिक सुका चारा नियोजन अशा दोन महत्त्वपूर्ण शेळीपालनातील व्हिडिओविषयी माहिती घेतली. तर त्याच व्हिडिओला अनुसरून आपल्याला एका शेळीपालकाने कमेंट केली होती की 10+1 शेळ्यांसाठी आपल्याला किती एकर क्षेत्र चाऱ्यासाठी लावावं लागेल. तर त्याच संदर्भात आजचा हा व्हिडिओ राहणार आहे की 10+1 शेळ्यांचे बंदिस्तमध्ये ओल्या चाऱ्याचे नियोजन. तर त्याच संदर्भात आपण विस्तृतपणे माहिती घेणार आहोत आपल्या भाऊच्या झटक्यावरती. आता ज्या ठिकाणी आपण बोर्डवरती तुम्हाला शिकवून शेळीपालन सांगत असतोय त्या जागेचा आपण बारसं केलेलं आहे, त्याला पासून आपण या व्हिडिओपासून भाऊचा झटका म्हणणार आहोत. आता तुम्हाला सवय असेल भाऊच्या धक्क्याची, पण हा आपला भाऊचा झटका असणार आहे, आपलं काहीतरी वेगळं असलं पाहिजे. त्या झटक्यावरती आपण तुम्हाला शेळीपालनातील कुक्कुटपालनातील विविध झटके चटके फटके देणार आहोत, जे झटके चटके फटके खाऊन आपण आपल्या बंदिस्त शेळीपालन आणि कुक्कुटपालन व्यवसायामध्ये खंबीरपणे उभं राहू. आता कसं होतं माहिती आहे का, ही कॉन्सेप्ट काय, तर कसं होतं आयुष्यात नुसतं प्रबोधनानं काही भागत नाही, त्याबरोबर थोडं मनोरंजन फार महत्त्वाचं असतं. कारण मनोरंजनाबरोबर केलेलं प्रबोधन ज्यावेळी एकरूप होतं त्यावेळी दिलेली मात्रा खऱ्या अर्थाने आपल्याला लागू पडते. त्यामुळे थोडं प्रबोधनाबरोबर मनोरंजन पण आपण करूया. तर जाऊया आपल्या भाऊच्या झटक्यावरती.
आला आला भाऊचा धक्का, भाऊचा धक्का, भाऊचा धक्का, भाऊ.
तर नमस्कार मित्रांनो, या भाऊच्या झटक्यावरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण जास्त वेळ न घालवता आपल्या व्हिडिओच्या टॉपिकला सुरुवात करूया. जसं की तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे व्हिडिओचा टॉपिक काय आहे की 10+1 शेळ्यांचे ओला चारा नियोजन बंदिस्तमध्ये. तर कसं होतं, जर शेळीपालनाचा थोडक्यात जर आपण इतिहास पाहिला तर शेळीपालन हे अश्मयुगीन काळापासून चालत आलेला व्यवसाय आहे. शेळीपालन हा पारंपरिक व्यवसाय, पण आता जसं जसं आधुनिकीकरण निघालं, जसं जशा जमिनी बागायती होऊ लागल्या, सिंचनाखाली येऊ लागल्या, तशी जंगलं नाहीशी होत आली, जसं शहरीकरण वाढलं, त्यामुळे आपल्याला कुठेतरी हे मुक्त संचार जे पारंपरिक शेळीपालन आहे ते कुठेतरी आपल्याला आता व्यावसायिक स्तरावरती बंदिस्त करायची वेळ आलेली आहे. तर जसं की तुम्हाला माहिती आहे की हा व्हिडिओ फरमाईशपर आहे की आपल्याला एका शेळीपालकाने विचारलं होतं की 10+1 शेळ्यांना किती एकर क्षेत्र चाऱ्याखाली गुंतवावं लागेल. तर शेळीपालक मित्रांनो, आपल्याला 10+1 शेळ्यांसाठी एकरामध्ये चारा लावायची काहीच गरज नाही. आपल्याला 20 गुंठे क्षेत्रामध्ये चारा लागवड करायची आहे आपल्या 10+1 शेळ्यांसाठी. तर त्यामध्ये काय आहे, जसं की तुम्हाला मागील जर व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल की 10+1 शेळ्यांचे वार्षिक सुखाचारा नियोजन, त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलंय की ज्यावेळी आपण गणित करायला बसतो त्यावेळी फक्त 10+1 हेच गणित डोक्यात नाही घ्यायचं, तर त्यांच्यापासून पुढील 14 महिन्यामध्ये जे आपल्याला प्रोडक्शन मिळणार आहे त्यांच्यापासून पिल्लांचं, करडांचं, ते पण आपल्याला मेजॉरिटीमध्ये धरायचं आहे. तर 10+1 शेळ्या मुख्य आणि त्यांच्यापासून मिळणारी उत्पत्ती असा टोटलचा आपला 41चा आकडा होतो. तर त्यांचं आपल्याला चारा नियोजन पाहायचं आहे बंदिस्तमध्ये. तर जसं की तुम्हाला मी सांगितलंय अगोदर पण की हा व्हिडिओ ऑन ग्राउंड आणि ऑफ ग्राउंड सुद्धा होणार आहे, म्हणजे जे मी तुम्हाला इथं सांगणार आहे ते लाईव्ह आपल्या फार्मवरील चारा सुद्धा दाखवून मी तुम्हाला ते समजावून सांगणार आहे. तर कसं होतं, इंजिनियर कधीही डायरेक्ट इमारत बांधत नाही, तो आधी त्याचा नकाशा तयार करतो आणि मगच इमारत बांधायला घेतो. त्या पद्धतीत आपल्या अभूतपूर्वची थीम आहे, कोणतीही गोष्ट आधी आपल्या या भाऊच्या झटक्यावरती सांगायची आणि नंतर मग ऑन फील्ड घ्यायची. तर आता हे समोर पाहून घ्या, हे आपलं आहे 20 गुंठ क्षेत्र. आपण आता असं समजून चालू, हे आपलं 20 गुंठ क्षेत्र आहे. तर त्यामध्ये आपल्याला 3 टप्पे करायचे. हे जे 20 गुंठ क्षेत्र आहे त्यामध्ये आपल्याला 3 टप्पे करायचे आहेत. तर ते टप्पे कसे करायचे आहेत, हा एक 5 गुंठ्याचा टप्पा झाला, हा एक 5 गुंठ्याचा टप्पा झाला, टोटल झाले 10 गुंठे. आणि त्यानंतर हा जो एरिया आहे हा एक 10 गुंठ्याचा, म्हणजे 20 गुंठे क्षेत्रात आपल्याला 3 टप्पे करायचे आहेत. त्यातमधले टप्पे कसे राहणार आहेत, एक एकदल द्विदल वर्गातील चारा पिके राहणार आहेत, एक नेपियर वर्गातील चारा राहणार आहे आणि एक वृक्षवर्गीय चारा राहणार आहे. म्हणजे टोटल आपला जो बंदिस्त शेळी पालनाचा TMR complete होणार आहे. तर हे जे सुरुवातीचं 5 गुंठ क्षेत्र आहे यामध्ये आपल्याला दशरथ घास आणि मेथी घास या चाऱ्याची लागवड करायची आहे. दशरथ घास आणि मेथी घास हा 5 गुंठ्याचा एरिया आहे, त्यामध्ये आपल्याला दशरथ घासाची मेथी घासाची लागवड करायची आहे. तर आता या संदर्भात काही लागवडीसाठीचे व्हिडिओ आहेत, म्हणजे दशरथ घास लागवड कशी करावी या संदर्भात आपल्या युट्यूब चॅनलवरती व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ झाल्यानंतर तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. दशरथ घास मेथी घास लावायचे, एकदल द्विदल वर्गातील ते चारे आहेत, मल्टी कटिंग चारे आहेत. एकदा लागवड केल्यानंतर तुम्ही 1-2 वर्षापर्यंत ते चालवू शकता. अपवाद मेथी घास आहे त्याला.
जर तुमची जमीन चिबडाची असेल तर मेथी घास जास्त तग धरत नाही, दशरथ घास धरतो. तर हे जे 5 गुंठ क्षेत्र आहे यामध्ये आपल्याला दशरथ घास मेथी घासाची लागवड करायची आहे. जे दुसरं आपलं 5 गुंठ्याचं क्षेत्र आहे त्यामध्ये आपल्याला वृक्षवर्गीय चारा पिकांची लागवड करायची आहे. आता वृक्षवर्गीय चारा पिकांमध्ये काय येतं? शेवरी, सुबाबळ, तुती, हादगा, शेवगा. तसं पाहायला गेलं तर 18, 20 ते 22 प्रकारच्या वनस्पती आहेत, पण त्यातील आपण काय लावू शकतो? शेवरी, सुबाबळ, तुती हे लावण्यासाठी सोपं आहे. हादगा, शेवगा लावल्यापासून 6 ते 7 महिन्यामध्ये चारा कटिंगला येतो. तर जशा भरपूर वृक्ष आहेत, तुम्हाला जसं की स्क्रीनवर दिसतंय त्या पद्धतीत भरपूर झाडे आहेत, तुम्ही कोणते सहज पद्धतीने लावू शकता ते तुम्हाला या 5 गुंठ्यामध्ये लावायचं आहे. म्हणजे टोटल तुमचं 10 गुंठ क्षेत्र आता कव्हर झालं. आता खायचं जे 10 गुंठ क्षेत्र राहिले त्यामध्ये आपल्याला नेपियर वर्गातील चारा पिकांची लागवड करायची आहे. त्यामध्ये मग आहे सुपर नेपियर आहे, स्मार्ट नेपियर आहे, हाफ रेड नेपियर आहे, फुल रेड नेपियर आहे, BHN 10 बाजरा क्रॉस आहे, मका क्रॉस आहे, रेड नेपियर आहे, मार्वेल आहे, तैवान जायंट किंग आहे, बरेचसेच नेपियर आहेत. त्यामधील जे तुम्हाला सोपे पडतील लावण्यासाठी तर त्या नेपियर चाऱ्यांची लागवड करायची. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ह्या 10 गुंठ्यातील आणि ह्या 10 गुंठ्यातील चारा मिळून कमीत कमी 15 ते 16 जातीचा चारा आपल्या प्राण्यांना खायला मिळाला पाहिजे याची दक्षता घ्यायची. कारण शेळी हा जंगली प्राणी आहे. मी सुरुवातीला पण सांगितलं होतं की अश्मयुगीन काळापासून शेळीपालन चालत आलेलं आहे. शेळी हा जंगलात फिरणारा प्राणी आहे, त्याला आपण बंदिस्त करणार आहे. तर जरी बंदिस्त केला तरी जंगलात जे त्याला खायला भेटतं तेच तुम्ही त्याला बंदिस्त मध्ये खायला द्यायचं आहे, तर त्याच्यापासून तुम्हाला अपेक्षित प्रोडक्शन मिळणार आहे. तर हे गणित आहे आपल्या 10+1 शेळ्यांचं बंदिस्त मध्ये. तर हे गणित आपण लाईव्ह पण पाहणार आहोत आपल्या फार्मवरील चाऱ्या.
तर भाऊच्या झटक्यावरती आपण पाहिलं की बोर्ड स्वरूपात की 10+1 शेळ्यांना किती क्षेत्र गुंठ्यामध्ये ओला चारा लागवड करायची आवश्यकता आहे. तर आता आपण भाऊच्या फार्मवरती बघणार आहे की ते चारा नियोजन आपलं कसं असलं पाहिजे. आता मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगतो की मी जे आता तुम्हाला क्षेत्र दाखवतोय हे 15 गुंठ्याचं क्षेत्र आहे. तुमचं जर 20 गुंठे क्षेत्र एका जागेवरती असेल तर उत्तमच आहे, मग ते फार्म जवळ असो किंवा फार्मपासून दूर असो. तर आपलं कसं आहे, जे चाऱ्याचं क्षेत्र आपण गुंतवलं 20 गुंठ्यापैकी आपले इथं क्षेत्र 15 गुंठ आहे, जो की आपला डोंगरच्या रानात तो परिसर येतो आपला, आणि 5 गुंठे जे क्षेत्र आहे झाडपाल्याचं ते आपलं फार्म जवळ आहे. तर सुरुवातीच्या 5 गुंठ्यामध्ये आपल्याला मेथी घासाची आणि दशरथ घासाची लागवड करायची आहे 5 गुंठ्यामध्ये. तर समोर जे पाहताय हे मेथी घास आहे, या मेथी घासाची लागवड आपण डबल केलेली आहे. ते का आणि कसं याचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे, ते तुम्ही पाहू शकता. पाण्याअभावी आपला मेथी घास वाया गेलेला, म्हणजे जर्मिनेट झाला नाही किंवा त्याची पाण्याअभावी कापणी झाली नव्हती. मागल्या वर्षी आपण मेथी घास टाकलेला आणि दशरथ घास पण सोबत टाकलेला, त्यापैकी दशरथ घास आपला जगलेला आहे. दशरथ घासाची छाटणी चालू आहे, त्याच्यापासून आपल्याला चाऱ्याचं प्रोडक्शन मिळतंय. तर हा आहे दशरथ घास, याची आपली कापणी कटिंग वगैरे चाललेली आहे.
अशा पद्धतीत दशरथ घास असतो. जे 5 गुंठ क्षेत्र आहे त्यामध्ये तुम्हाला मेथी घास आणि दशरथ घासाची लागवड करायची आहे. तर हे आता आपण एक 15-20 दिवसापूर्वी टाकलेला आहे मेथी घास, तर पाहू शकता हा मल्टी कटिंग चारा आहे, पुरवठ्यासाठी अतिशय योग्य आहे. प्रोटीनचं प्रथिनांचं प्रमाण याच्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे आहे. तर 20 गुंठ्यापैकी 5 गुंठे क्षेत्रामध्ये तुम्हाला दशरथ घासाची आणि मेथी घासाची लागवड करायची आहे. मग त्यामध्ये तुमचे 3 वाफे दशरथ घासाचे करा, 3 वाफे मेथी घासाचे करा, जेवढं 5 गुंठ्यामध्ये वाफे पडतील तेवढं करा. तर आता आपण काय केलेलं आहे, आपल्या इकडे जरा उंदरांचं आणि वानरांचं भय असल्यामुळं आपण दोन्ही बाउंड्रीला कडेला नेपियरची लागवड केलेली आहे. इकडं स्मार्ट नेपियर आणि मार्वेल लावलेला आहे आणि पलीकडच्या बाजूला आपण सुपर नेपियर लावलेला आहे, जे की वानर त्रास देतात, जरा मेथी घासात धिंगाणा करतात, त्यामुळे आपण ते दिसू नये म्हणून नेपियरची लागवड केलेली आहे दोन्हीकडनं. तुम्ही काय करा, 5 गुंठ्यामध्ये दशरथ आणि मेथीची लागवड करा. तर हे वाफ्या स्वरूपात आपल्याला लावायचं आहे, याच्याला सरी पद्धतीनं चालायचं नाही. 4 ते 5 फुटाचे वाफे सोडायचे आहेत. तुमच्या लांबीनुसार तुम्ही कितीवर पण अडवू शकता आणि त्यामध्ये मेथी घासाचं बियाणं आणि दशरथ घासाचं बियाणं तुम्ही टाकून द्यायचं आहे. तर 5 गुंठ्यामध्ये दशरथ आणि मेथी हे व्यवस्थित समजून घ्या. अशा पद्धतीत मेथी घास तुमचा नंतर कटिंगला येतो. हा मागून कापलेला मेथी घास आहे, दशरथ घास आहे. तर दशरथ घास आणि मेथी घास 5 गुंठ्यामध्ये याला काही पर्याय नाही, हे तुम्हाला लावावंच लागणार आहे. त्यानंतर जे तुमचं उर्वरित 10 गुंठे क्षेत्र आहे, 20 गुंठ्यातलं 5 गुंठे क्षेत्र आपलं मेथी घास आणि दशरथ घासासाठी गेलेलं आहे. तर उर्वरित जे आता जे 10 गुंठे राहिलेलं क्षेत्र आहे त्यामध्ये आपल्याला नेपियर वर्गातील चारा पिकांची लागवड करायची आहे, जेणेकरून त्या चाऱ्याचं प्रोडक्शन आपल्याला फास्ट मिळेल आणि आपल्या फार्मवरती बारामाही ओल्या चाऱ्याची कमतरता भासणार नाही. त्यासाठी आपल्याला नेपियर वर्गातील चारा पिकांची लागवड करायची आहे. त्यामध्ये तुम्ही कशा कशाची लागवड करू शकता, आता सुरुवातीलाच तुम्ही इंडोनेशियन स्मार्ट नेपियरची लागवड करू शकता, जो की अशा पद्धतीत असतो. इंडोनेशियन स्मार्ट नेपियर या नेपियरची लागवड करू शकता. त्याचबरोबर दुसरा नेपियर जर चारा तुम्ही घेतला तर त्यामध्ये तुम्ही BHN 10 बाजरा क्रॉस या नेपियर चाऱ्याची लागवड करू शकता. BHN 10 बाजरा क्रॉस आहे, याला कसल्याही प्रकारचा कूस काटा अजिबात नाही आहे. तर या चाऱ्याची एक लागवड करू शकता. स्मार्ट नेपियर झाला, BHN 10 बाजरा क्रॉस झाला. आणि त्यानंतर तुम्ही मका क्रॉस नेपियरची सुद्धा लागवड करू शकता अशा पद्धतीत. हा रेड नेपियर आहे, याची सुद्धा तुम्ही लागवड करू शकता. यालाही अजिबात कसल्याही प्रकारचा कूस काटा नाही. त्यानंतर जो नेपियर आपला येतो तो आहे मका क्रॉस नेपियर. आता कसं होतं, आपण बारमाही आपल्या प्राण्यांच्या आहारात मकेचं सातत्य ठेवू शकत नाही, तर त्याला पर्याय आहे हा मका क्रॉस नेपियर.
ज्यालाही कुश काटा कसल्याही प्रकारचा अजिबात नाही. त्यानंतर तुम्ही नेपियरची लागवड करू शकता. कोणता? हा आहे गोपीकृष्ण ग्रास. यालाही अजिबात कसल्याही प्रकारचा कुश काटा अजिबात नाही आहे. याची सुद्धा तुम्ही तुमच्या फार्मवरती लागवड करू शकता चाऱ्यासाठी, काहीच तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही आहे. त्यानंतर आहे आपला सुपर नेपियर, ज्याला की आपण बुलेट 4G, Baahubali वगैरे म्हणून संबोधलं जातं. ह्याच्यामध्ये 15% शुगर कंटेंट आहे. 86032 या जातीच्या ऊसाचा क्रॉस आहे याला. याची सुद्धा तुम्ही लागवड करू शकता. आणि लागवड केल्यापासून 3 ते 3.5 महिन्यात खाद्य खायला येतंय. 5 ते 6 फूट उंची झाल्यानंतर तुम्ही त्याला कट करून कुट्टी मशीनच्या साह्याने तुम्ही तुमच्या शेळ्यांच्या आहारात त्याचा वापर करू शकता. त्यानंतर नेपियर वर्गातील चारा जर तुम्ही घेतला तर तुम्ही मार्वेल या गवताची सुद्धा लागवड करू शकता. हे कांडी गवत आहे मार्वेल, पूर्वी लोकांच्या शेताच्या बांधावरती हे असायचं. हे मार्वेल आहे, हे सुद्धा प्राणी अतिशय चांगल्या प्रकारे खातात. त्याच्यामध्ये सुद्धा प्रोटीनचं प्रमाण चांगल्या प्रकारे आहे. हे स्मार्ट नेपियर तर तुम्ही पाहिलेलं आहे, 5 फुटापर्यंत स्मार्ट नेपियर जातं. यालाही अजिबात कसल्याही प्रकारचा कूस काटा नाही. बुडापासून याला पाला आहे, पालेदार चारा आहे हा, अजिबात कसल्याही प्रकारचा कूस काटा नाही. चाऱ्याचं प्रोडक्शन एकदम भारी निघतं. TMR पद्धतीनं जर तुम्ही चारा दिला तर ह्याच्यातली एकच पेंडी, मोठी पेंडी म्हणण्यापेक्षा एकच ह्याचं ठोंब जर तुम्ही कापून नेलं तरी पण तुमच्या 10 प्राण्यांचं नियोजन पद्धतशीर बसणार आहे TMRमध्ये. हा समोर आपण कट करत नेलेला नेपियर चारा आहे. जसं आपण चारा कट करतो तसेच तिथली मागील साफसफाई आपण ज्या त्या वेळेला करत असतो. हा चारा आपण शेळ्यांसाठी पण वापरतो आणि जे आपले इतर प्राणी आहेत जसे की आपल्या म्हशी आहेत त्यांच्यासाठी पण हा चारा आपण वापरतो. चारा कट करेल तसं मागण्याला व्यवस्थितपणे फुटवा येत असतो. हे पहा, अतिशय चांगल्या प्रतीचा चारा आहे, कूस काटा कसलाही नाही. शेळ्या सर्व प्राणी अतिशय आवडीने खातात, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर मी तुम्हाला जे की 20 गुंठ क्षेत्र आहे जे की आपल्याला 10+1 शेळ्यांसाठी गुंतवायचं आहे, त्यामधलं आपलं 5 गुंठ्यामध्ये नेपियर वर्गातील चारा पिकांची लागवड न करता त्यामध्ये आपल्याला मेथी घास आणि दशरथ घासाची लागवड करायची आहे. आणि जे 10 गुंठ क्षेत्र आहे त्यामध्ये आपल्याला नेपियर वर्गातील चारा पिकांची लागवड करायची आहे, जे की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. आता याच्या संदर्भात जर तुमची काही शंका समस्या असेल की बियाणं वगैरे कुठे मिळेल, काय मिळेल, तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता किंवा तुमचे प्रश्न मांडू शकता. हा 10 गुंठ्याचा प्लॉट नेपियर वर्गातील चारांचा झाला. आता तुम्हाला वृक्षवर्गीय चारा पिके दाखवतो. 10+1 बंदिस्त शेळीपालनासाठी जो आपल्याला चारा लागवड करायचा आहे, जो की 20 गुंठ्यामध्ये मी तुम्हाला नियोजन सांगितलेलं आहे, त्यामध्ये अगोदर आपण 5 गुंठ्यामध्ये काय पाहिलं की दशरथ घास मेथी घासाची लागवड केली पाहिजे. त्यानंतर जे 10 गुंठ क्षेत्र आहे त्यामध्ये आपल्याला नेपियर वर्गातील चारा पिकांची लागवड करायची आहे. आता जे उर्वरित आपलं 5 गुंठे क्षेत्र राहिलेलं आहे तिथं आपल्याला वृक्षवर्गीय चारा पिकांची लागवड करायची आहे. कारण तुम्हाला तर माहिती आहे शेळी ही 18 पगड जातीचा झाडपाला खाणारा प्राणी आहे, त्याला आपण बंदिस्त केलेला आहे. तर निसर्गात फिरून जो चारा ती खाते तो जर चारा त्यांना बंदिस्तमध्ये उपलब्ध झाला तर निश्चितच आपल्याला जे शेळ्यांच्याकडून अपेक्षित प्रोडक्शन आहे ते आपल्याला मिळणार आहे. तर आता 5 गुंठे जे वृक्षवर्गीय चारा पिकांचं क्षेत्र आहे याच्यामध्ये तुम्ही काय लावू शकता, तर याच्यामध्ये तुम्ही सुबाबळ लावू शकता, तुती लावू शकता, शेवरी लावू शकता, हादगा लावू शकता, शेवगा लावू शकता, केळी लावू शकता. कसं होतंय, ज्या वनस्पती लावण्यासाठी सोपे आहेत आणि ज्यांच्यातून लावल्यापासून आपल्याला 6 ते 7 महिन्यामध्ये खाद्य खायला येईल अशी झाडं लावायची आहेत. तसं तर तुम्ही भरपूर वृक्ष लावू शकता, आंबा लावू शकता, चिक्कू लावू शकता, फणस लावू शकता, चिंच लावू शकता, कडुलिंब लावू शकता. पण जे आपल्याला सहज लावायला उपलब्ध आहे आणि जे लावल्यापासून त्याच्यातून लगेच आपल्याला खाद्य मिळेल अशा वृक्षवर्गीय चारा पिकांची आपल्याला लागवड करायची आहे. तर हे आपलं फार्मजवळील 5 गुंठे क्षेत्र आहे जिथं आपण झाडपाला लावलेला आहे, ज्यामध्ये सुबाबळ आहे, तुती आहे, शेवगा आहे, चिंच आहे, केळी आहे, त्याचबरोबर आंबा आहे, शेवगा आहे, हा लिंबारा आहे. अशा पद्धतीत झाडपाल्याची आपल्याला लागवड करायची आहे. आता तसं जर पाहिलं तर प्रत्येक चारा पिकाविषयी जर विस्तृत माहिती द्यायला गेलं तर प्रत्येक चारा पिकावरती एक स्पेशल व्हिडिओ होईल, एवढी माहिती होईल त्याची. पण आता आपण फक्त कोणकोणते चारे लावायला पाहिजेत हे पाहूया. त्याच संदर्भात जर तुम्हाला विस्तृत माहिती पाहिजे असेल की कशी लागवड करायची, बियाणे कसे वगैरे काय, तर त्या संदर्भात तुम्ही मला कमेंट करा, त्यावरती आपण व्हिडिओ आणू. तर ही आपली गावठी सुबाबळ आहे चाऱ्यासाठी लावलेली. ही तुती पण आपली गावरान तुती आहे, याच्याऐवजी तुम्ही विहवन जातीच्या तुतीचा सुद्धा वापर करू शकता, काही तुम्हाला अडचण येणार नाही. ही गावरान तुती आहे आपली. अशा पद्धतीत झाडपाला फार महत्त्वाचा आहे शेळी पालनासाठी. बऱ्याच शेळीपालकांच्या अडचणी येतात की प्राणी सुधरत नाहीत, अंगावरती तेज नाही आहे, चकाकी नाही, ते सगळं झाडपाल्याच्या अभावी आहे, लक्षात ठेवा. तुम्ही जेवढा जास्त झाडपाला प्राण्यांच्या आहारात वापराल तेवढं जास्त तुम्हाला चारा प्रोडक्शन चाऱ्यातून मिळणार आहे आणि प्राण्यांची क्वालिटीसुद्धा उत्तम तुम्हाला मिळणार आहे. तरी अशा पद्धतीने सुबाबूळ आहे, शेवरी आहे, शेवगा आहे, तुती आहे, हे लिंबारा येत आहेत मित्रांनो. हे कडुलिंबातलीच एक व्हरायटी आहे, पण याला आमच्याकडे लिंबारा म्हटला जातो. ही एक शिवर वर जाते, एक शिवरी वर जाते, जसं मोठं झाड होत नाही, खांबाप्रमाणे असं एक शिवरी वर जाते. आता ही जी सुबाबूळ आहेत याला शेंगा आलेल्या आहेत. आता जर तसं जर मला तुम्हाला प्रामाणिकपणे सांगायचं जर मित्रांनो झालं तर जे की 20 गुंठ क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये तुम्ही 5 गुंठ दशरथ घास मेथी घासाची लागवड केल्यानंतर तुम्ही जरी 15 गुंठ जे उर्वरित क्षेत्र राहिले तिथं जरी सगळ्या झाडपाल्याची लागवड केली तरीही काही प्रॉब्लेम येणार नाही मित्रांनो. फक्त तुमच्याकडे पाण्याची उपलब्धता कशी आहे याच्यावर अवलंबून राहते. नेपियर यासाठी 10 गुंठे लावायचं आहे जेणेकरून कमी पाण्यामध्ये त्याच्यातून आपल्याला जास्त चारा प्रोडक्शन मिळेल आणि पुरवठीची वैरण होईल.
तर आता कसं होतं, हे तुतीचं एक झाड कट केल्यानंतर 2.5 ते 3 महिन्याशिवाय ह्याच्याकडून आपल्याला खाद्य मिळत नाही. त्यामुळे झाडा पाला जास्त जर तुम्ही लावला तर त्यातून तुम्हाला 10+1 शेळ्या जे की लहान मोठे 41 प्राणी होत आहेत त्यांचं नियोजन बसवता आलं पाहिजे किंवा आपलं बसलं पाहिजे. म्हणून तुम्हाला मी 5 गुंठे दशरथ घास मेथी घास, 10 गुंठे नेपियर वर्गातील चारा आणि 5 गुंठे वृक्षवर्गीय चारा पिकं सांगितलेली आहेत. तर त्याच अनुषंगाने आपली अजूनही पुढं पुढं आपल्याला भरपूर झाडांची लागवड करायची आहे. हे एक लिंबाऱ्याचं रोप लावलेलं आहे, मी तुम्हाला दाखवतो. अशा पद्धतीने लिंबारा असतो जो की पुढे जाऊन असा एक शिवरी मोठा होतो. तर झाडपाला फार महत्त्वाचा आहे. लावायला एवढी कमीच आहेत झाडं तुम्ही तुमच्या शेळीपालनासाठी. फक्त आपल्याला जे लावण्यासाठी सोपं आहे आणि ज्याच्यातून लगेच चारा प्रोडक्शन मिळेल अशाच आपण वृक्षवर्गीय चाऱ्यांची लागवड आपल्याला करायची आहे. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ 10+1 बंदिस्त शेळ्यांचे चारा नियोजन, किती गुंठे क्षेत्र लागेल वगैरे काय, कोणकोणती चारा पिके. तर या व्हिडिओच्या संदर्भात तुमच्या जर काही शंका असतील, तुमचे जर काही प्रश्न असतील तर कमेंटच्या माध्यमातून त्यांना माझ्यापर्यंत पोहोचण्याचा मार्ग खुला करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेळी पालकांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. तोपर्यंत ठीक आहे, भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे.